आज आहे magha amavasya आणि आज संध्याकाळी तुम्हाला दुधामध्ये ही एक वस्तू टाकून पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे. सगळे तुमच्या आयुष्यातले जे काही दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहे त्या संपतील, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळेल आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. आपल्याला माहिती आहे की अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते, सोबतच पिंपळाच्या झाडामध्ये पि आपल्या पितरांचा वास असतो. तर त्यामुळे आजच्या दिवशी जर हा अगदी साधा सोपा दोन मिनिटाचा उपाय तुम्ही केला तर आयुष्यातल्या अडचणी दूर होतात. कारण बघा, आपल्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी असतात ना त्याला कुठेतरी पितृदोषसुद्धा कारणीभूत असतो. कारण आपण आहे ना अमुक एक दिवशी पितरांची सेवा करत नाही, काही गोष्टी विसरून जातो. कारण बघा, रोजच्या आपल्या जीवनामध्ये रोज काहीतरी आपण बिझी शेड्यूलमध्ये अगदी बिझी असतो, ऑफिस वगैरे घरचं काम सगळ्यामुळे आपल्याला काही गोष्टी जमत नाही. पण अमुक एक दिवशी जर असे छोटे उपाय केले तर शंभर टक्के तुम्हाला पितृदोषातून मुक्ती मिळते. तर या आजच्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, आजच्या अमावस्येच्या दिवशी अपिंडक श्राद्ध श्राद्ध जे आहे तर ते घातलं जातं. आता नक्की हे अपिंडक श्राद्ध काय आहे ते पण मी तुम्हाला सांगते. अगदी छोटी गोष्ट आहे, फार काही नाही आहे. तर सगळ्यात पहिले अमावस्या तिथी जी आहे आज सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्येला प्रारंभ झालेला आहे आणि उद्या सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत अमावस्या आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे आजच्या दिवशी अपिंडक श्राद्ध हा छोटासा पण अगदी महत्त्वाचा विधी केला जातो. तर ही जी आजची maghi amavasya आहे हिला mauni amavasya असं सुद्धा म्हटलं जातं. या अमावस्येला रुद्र, अग्नी तसंच ब्राह्मणाची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यांना उडीद किंवा दही, पुरी असा नैवेद्य दाखवून स्वतः या प्रदान पदार्थांचं आपल्याला सेवन करायचं असतं. आणि समजा magha amavasya ही जर सोमवारी, मंगळवारी, गुरुवारी किंवा शनिवारी या चार वारांपैकी एक वारी येत असेल तर या अमावास्येला आपण जे काही उपाय करतो, व्रत करतो, पूजा करतो त्याचं फळ आपल्या सूर्यग्रहणापेक्षा जास्त मिळत असतं, त्याच्याहून कित्येक अधिक पटींनी आपल्याला मिळत असतं. म्हणून नक्कीच आजच्या दिवशी तुम्ही अगदी छोटे उपाय करा, फार अगदी छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, असं सुद्धा म्हटलं जातं की या अमावास्येचा एक विशेष म्हणजे या तिथीला युगारंभ झाला होता. युगारंभ म्हणजे आपल्या पूर्वजांचा जन्म, म्हणून या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून अपिंडक श्राद्ध केलं जातं. अपिंडक श्राद्ध म्हणजे पिंड आणि बाकी इतर मोठ्या मोठ्या अशा विधी न करता पितरांच्या नावे आपल्याला फक्त दान करायचं आहे. हे मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. बघा, अमावस्या तिथी पितरांना समर्पित असल्यामुळे जर पितरांचं स्मरण करून आपण या दिवशी गरजूंना काही दान केलं, अन्न, वस्त्र, त्यापेक्षा की तुम्ही ब्लँकेट किंवा छत्री, आता ऊन पण खूप आहे, अशा गरजेच्या वस्तू जर त्यांना तुम्ही दान केल्या तर शंभर टक्के तुमचे पित्र तुमच्यावर खूप प्रसन्न होतात आणि ते तुम्हाला ना भरभरून आशीर्वाद देत असतात आणि मग तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये अडीअडचणी, अडथळे जे आहे ते येत नाही. दान केल्यामुळे आणि ते दान स्वीकारण्याच्या म्हणजे जेव्हा आपण दान करतो एखाद्याला तेव्हा त्याच्यावर त्याला जो आनंद होतो तर त्यामुळे कुठेतरी निश्चितच आपल्याला सुद्धा आनंद होत असतो. म्हणून बघा ह्या ह्या दिवशी अपिंडक श्राद्ध म्हणजे मी तुम्हाला सांगितलं फक्त आपल्याला दान करायचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. बघा वर्षातून आजच्या या अमावास्येलाच अपिंडक श्राद्ध म्हणजे हे असं दान करण्याची आपल्याला संधी आहे, तर नक्की तुम्ही ही चुकवू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दुधामध्ये काय मिसळून नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा संध्याकाळी तुम्हाला जवळपास सहा साडेसहा वाजेनंतर तुमच्या जवळपास कुठेही पिंपळाचं झाड असेल, मग ते मोठं असू द्या, कुंडीत लावलेलं असू द्या, छोटं असू द्या, चालेल. पिंपळाच्या झाडाला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, जल अर्पण करायचं आहे आणि सोबत तुम्हाला दुधामध्ये बघा तांदूळ टाकून तुम्हाला खीर बनवायची आहे. जसं आपण बघा भाताची खीर बनवतो, पण दुधामध्ये ते मिक्स करून अगदी तुम्ही साधं दूध, भात आणि साखर असं मिक्स करून जरी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ठेवलं तरीसुद्धा चालेल. हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचाच आहे, कारण असा हा नैवेद्य दाखवून नंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे, सांगितले तशी पूजा करायची आहे, दिवा पण तुम्हाला लावायचा आहे, तिळाच्या तेलाचा शक्यतो दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. अतिशय छोटा पण खूप प्रभावी उपाय आहे, नक्की तुम्ही करा. आणि जवळपास कुठेही तुमच्या जवळपास कुठेही कुंडीत अगदी छोटं झाड उगवलेलं असेल कुठे जवळपास भिंतीच्या जवळ वगैरे, तिथे सुद्धा तुम्ही हे करू शकता. तसं काही नाही की मोठंच झाड पाहिजे. बघा असा हा अगदी सोपा उपाय आहे, नक्की करा, पण त्याचे परिणाम जे आहे ना, शुभ परिणाम खूप चांगले आहेत आणि चटकन तुम्हाला मिळतील. यानंतर जर तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल आणि पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी तुम्हाला आजच्या अमावास्येला काळ्या तिळांचा होम करायचा आहे. म्हणजे बघा घरीसुद्धा तुम्ही अगदी पणतीमध्ये कापूर घ्या, सात आठ काळे तीळ टाका आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते प्रज्वलित करायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे, तुमच्या पितरांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. असा अगदी सोपा हा काळ्या तिळांचा तुम्हाला यज्ञ करायचा आहे. यामुळे मोठ्यात मोठा कालसर्पदोष आणि पितृदोष दूर होण्यासाठी मदत होते. कारण आजची ही जी अमावास्या तिथी आहे तर याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी जर काही उपाय केले तर आपल्या कुंडलीतले बरेचसे दोष जे आहे निघून जातात. आणि बघा अमावास्या आहे त्यामुळे काही गोष्टींचं आपल्याला काळजी तर घ्यायचीच आहे, काही नियम पाळायचे आहे जे मी दरवेळेस सांगत असते. आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. त्यानंतर जमेल ती गोष्ट तुम्ही दान करा. संध्याकाळी जसं सांगितलं पिंपळाच्या झाडाची सेवा करा, दुधामध्ये भात आणि साखर मिसळून तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे किंवा अगदी तुम्ही खीर बनवून ती अर्पण केली तरीसुद्धा चालेल. यानंतर बघा अमावस्या हा शनिदेवांचा सुद्धा दिवस मानला जातो, तर त्यामुळे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरामध्ये निळी फुलं अर्पण करायची आहे, ठीक आहे. यासोबतच काळे अख्खे उडीद डाळ, त्यानंतर काळे वस्त्रसुद्धा तुम्ही शनी मंदिरामध्ये अर्पण करू शकता. आणि आजच्या दिवशी दाढी कटिंग वगैरे करू नये, नखं संध्याकाळी कापू नये, मांसाहार करायचा नाही आहे आणि शुभ कार्यां कार्याला काही सुरुवात करायची नाही आजच्या दिवशी. वादविवाद शक्यतो टाळले गेले पाहिजे, मोठ्यांचा अपमान आपल्याला करायचा नाही आहे. तर ह्या काही गोष्टी आहे या आपल्याला दरवेळेस पाळल्या गेल्या पाहिजे, कारण बघा अमावास्या तिथी खरंच खूप महत्त्वाची असते, माता लक्ष्मीला समर्पित असते, पितरांचा या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रभाव असतो, म्हणून आपल्याला काही गोष्टी करून पितरांचा आशीर्वाद मिळवून घ्यायचा आहे. पितर आपल्यावर नाराज होतील असं आपल्याला काहीही नाही करायचं आहे.
तर बघा, ही आजच्या अमावास्येची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. नक्कीच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला सांगितलेला तुम्ही उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.